उलटी करून इस्त्री कर. अगं काय करायल्यास?
अहो उलटीच येत नाही, थांबा.
कमी ठेवायचा.
नाही ठेवणार.
कोणाच्या घरात उभी असे लक्षात ठेव.
कोणाचं घर आहे?
या घराचा हरभरा माझ्या नावावर आहे.
सातबारा म्हणते ती.
सात- या घराचा सातबारा माझ्या नावावर आहे, आताच सांगतोय मी.
हा.
आवाज कमी ठेवायचा.
आवाज वाढवणार.
माझ्या घरात आवाज कमी ठेवायचा.
आवाज वाढवणार. आवाज वाढवणार काय तुम्ही माझं?
चला येऊ का?
अहो नाही नाही, चहा पिऊन जावा ना.
अहो मी कुठं जातोय, तेच तुम्हाला आठवण करून देतोय. त्या आईला दिवसभर नुसता फोन घेऊन बसत्या. आई बापाने काय शिकवले की नाही? हे
काय?
अगं पायवर कर, झाडायचं आहे.
अहो तुम्ही मला कधी सोडून तर नाही जाणार ना?
अगं अजून मी लग्न झालेल्यांना सोडलं नाही आणि तुला सोडून होय? काय विचार करते खरंच.
अहो मला सांगा, काल त्या लग्नात त्या गुलाबी साडीवालीकडे तुम्ही का बघत होते?
ये फंस गया सी.
अगं मी बघत होतो तीच गुलाबी साडी तुझ्यावर कशी दिसते.
खरंच?
मी काय म्हणतोय, तुला एक गुलाबी साडी घेऊया काय?
हो.
ह्या दहा पंधरा वर्षात.